हॅलो शेतकरी मित्रांनो, आज 31 जानेवारी 2025. आजचा कांदा मार्केट भाव रोजच्या रोज जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, रोजचे अपडेट येतील. मित्रांनो, आज सर्वात मोठा कांदा, एकूण आवक 250 टन आवक आहे आणि एकूण कांदा सर्वात मोठा कांदा 3300 ते 400 रुपयेपर्यंत आहे. जरा मीडियम 3000 ते 3100पर्यंत, जरा मीडियम 2700 ते 2600पर्यंत, मीडियम 2500 ते 2400, गुलटी 2200 ते 2100, जरा खराब गुलटी 1800 ते 1700, चिंगळी 1500 ते 1300, पाकडी 2000. असंच रोजचे अपडेट येत राहतील मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.
2600, 2700, 3000 बोले, 3000.